आकाश इन्स्टिट्यूटची उत्तुंग भरारी; जेईई मेन परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी ठरले पात्र. राष्ट्रीय परीक्षा तयारी सेवा क्षेत्रातील आघाडीचे नाव असलेल्या आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये चॅम्पियन्स ऑफ आकाश हा प्रतिष्ठित सोहळा आयोजित करून नीट आणि जेईई मेन आणि ॲडव्हान्स 2024 या वर्षातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला होता. आकाश इन्स्टिट्यूटची नांदेड शहरामध्ये भाग्यनगर ते बाबानगर रोड लगत एक शाखा असून जेईई मेन 2025च्या मुख्य परीक्षेसाठी आकाश इन्स्टिट्यूटचे अनेक विद्यार्थी पात्र ठरले आहेत. आकाशियन्स जेईई मुख्य मध्ये विद्यार्थी हे पात्र ठरले आहेत. नीट UG आणि जेईई 2024 मधील विद्यार्थ्यांच्या असामान्य कामगिरीचे यापूर्वी कौतुक करण्यात आले होते. यामध्ये 24 नीट तसेच 5 जेईई पात्र ठरलेले विद्यार्थी होते. AMK news, Nanded.
हमारे यहाँ तो एकेडमिक का अरेंजमेंट और फैसिलिटी पैन इंडिया के कंसेप्ट पे लिया जा रहा है और सारे स्टूडेंट का केयर हमारे रिकमेंडेशन जो कॉरपोरेट का होता है, उसके अकॉर्डिंग किया जाता है. हमारे जितने भी फैकल्टीज़ होते हैं, कॉरपोरेट से ट्रेन करके लाया गया रहता है और उसके आधार पे यहाँ जितने भी बच्चे होते हैं, उसको हम नेशनल लेवल पे तैयारी करते हैं और इसीलिए हमारा नीट और जेईई जैसे एंट्रेंस में नेशनल स्कोप बहुत ज़्यादा होता है और हम किसी भी स्टेट में एक अच्छे रैंक को क्वालिफाई कराने में सक्षम होते हैं. सो हमारा आज इस ब्रांच में हमारे पास जेईई अपीयरिंग कैंडिडेट की संख्या कम था, लेकिन उसके बावजूद भी हमने इसमें मोर देन 90 परसेंटाइल में अब तक 7 पर प्लस स्टूडेंट आ चुका है और भी हमारा अभी प्रोसेस कैलकुलेशन का चल रहा है और पूरे वेस्ट जोन में आकाश मोर देन 150 99 परसेंटाइल लाया है और 14 स्टूडेंट 99 प्लस परसेंटाइल में वेस्ट जोन ने एक रिकॉर्ड कामयाब हासिल किया है और हमारे इस नांदेड़ सिटी के लिए एक बहुत बड़ा अपॉर्चुनिटी है कि बच्चे आकाश इंस्टीट्यूट को ऑप्ट करके, आकाश के सिस्टम को फॉलो करके जो इस पे चलने की कोशिश किया है, उसकी रिज़ल्ट सक्सेसफुली मिला है.
ज़रूरत है सिस्टम के साथ कनेक्ट होने का और अगर नांदेड़ से जितने बच्चे अपने करियर को बनाना चाहते हैं इंजीनियरिंग के फील्ड में, मेडिकल के फील्ड में, नांदेड़ the best option के रूप में काम कर रहा है। और आज हमारे बच्चे जो फर्स्ट सेशन में जिस प्रकार का परफॉर्मेंस दिया है, होपफुली नेक्स्ट सेशन में इससे भी बेटर और बड़े स्कोर के साथ सक्सेस होने की संभावना हमारा है। सो एडवांस के लिए भी हमारा एक्सपेक्टेशन बहुत बढ़िया है और हमारे बच्चे बहुत मेहनत कर रहे हैं और जो बच्चे हमारे साथ कनेक्टेड हैं, उसका रिजल्ट भी इम्प्रूव हो रहा है। So thank you.
Hello sir, my name is Tapasya Sainath Pulachwad and मी इथे 2 वर्षापासून आहे. फाउंडेशन आहे माझं, 9 10th मी इथेच होते आणि आता 11th पण मी इथेच कंटिन्यू करत आहे. माझा इथला एक्सपिरियन्स आत्तापर्यंतचा तर खूप छान राहिला. हे आकाश एक नॅशनल इन्स्टिट्यूट असल्यामुळे जे स्टडी मटेरियल वगैरे असतं इथलं, ते एकदम म्हणजे हाय क्वालिटीचं असतं. पूर्ण एक्सपिरियन्स स्टडी मटेरियल आहे. त्याच्यामध्ये लेवल 1, लेवल 2 आहे आणि क्वेश्चन्सची जे स्टँडर्ड आहे ते पण इझी क्वेश्चन्स, मीडियम क्वेश्चन्स आणि डिफिकल्ट क्वेश्चन्स लेवल पण आहेत क्वेश्चनमध्ये. आणि दुसरं म्हणजे इथला जो ग्रोथ आहे तो स्पेशली म्हणजे सगळ्या फॅकल्टीजला जातो, कारण सगळे फॅकल्टीज एवढं केअर करतात प्रत्येक स्टुडंटला. ते सकाळपासून ते रात्री, म्हणजे मी इथे 9-10पर्यंत असते, तोपर्यंत ते डाऊट्स आणि क्लास त्याच्यामध्ये नेहमी बिझी असतात आणि त्यामुळे म्हणजे ते प्रत्येक स्टुडंटवर पर्सनल केअर आणि अटेन्शन करतात. त्यामुळे प्रत्येक स्टुडंटचाच इथे ग्रोथ होतो. वर्षभरापासून म्हणजे इथे मी 2 इयर्स होते ना, त्याचमुळे मला इथला एक्सपिरियन्स आवडल्यामुळेच मी इथे 11th पण कंटिन्यू केलं. बाकी 9th आणि 10th माझं फाउंडेशन खूप छान झालं, त्यामुळे आता 11th आणि 12thला पण मला खूप ते इझी जात आहे. प्रत्येक आमचे कॉन्सेप्ट वगैरे 9 10thला खूप छान प्रकारे घेतले आणि टीचर्सचं तर फॅकल्टी सगळ्या बेस्टच आहेत. मॉड्यूल्स वगैरे पण बेस्ट आहेत. मॉड्यूल्स ह्या व्यतिरिक्त पण क्वेश्चन बँक्स वगैरे जे आहेत तिथले, ते पण मला खूप आवडतात आणि स्पेशली डायरेक्टर सरांचं पण खूप केअर आणि अटेन्शन असतं प्रत्येक स्टुडंटवर, त्यामुळे पण खूप छान आहे.
अजून येण्यासाठी.
जे 9 10चे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी आता बोर्ड्सवर पण फोकस तेवढंच करायचं आणि इकडे फाउंडेशन दोन्ही घेऊन सोबत चालायचं, म्हणजे 11 12thला जास्त लोड नाही येणार आणि ते इथे खूप योग्य प्रकारे होतं. म्हणजे आमचं बोर्ड्ससाठी पण वेगळे पेपर्स व्हायचे, थिअरी पेपर्स पण व्हायचे जे टीचर्स दररोजचं चेक करायचे आणि फाउंडेशनसाठी पण वेगळे क्वेश्चन्स पेपर असायचे आणि स्पेशली म्हणजे काही पेपर्स इथे दिल्लीवरून अरेंज होतात, त्यामुळे त्यांचा एक वेगळाच लेवल असतो त्या क्वेश्चन्सचा.
त्यामुळे.
नमस्कार, माझं नाव संकेत कळसकर आहे. मी इथं 11वीपासून शिकत आहे आणि या ठिकाणी जे सर्व आमचे शिक्षक आहेत ते अतिशय चांगले शिकवतात. इच वन टीच वन अशी पॉलिसी घेऊन आमचे शिक्षक आम्हाला 24/7 डाऊटसाठी कधी पण असतात आणि जेवढे पण आमचे शिक्षक आहेत ते आम्हाला पर्सनल टचमध्ये आम्हाला सर्व काही सांगतात, प्रॉब्लेम सॉल्व करतात आमच्या. आणि आमचे सर्व शिक्षक आम्हाला सदैव मार्गदर्शनासाठी, मोटिवेशनसाठी हमेशा तत्पर असतात. असं नाही काही टीचर वेगळे, डाऊटला टीचर वेगळे, शिकवणारे वेगळे, सर्व शिक्षक आम्हाला सदैव शिकवत असतात. आणि या ठिकाणी आम्हाला डिजिटल बोर्डवर शिकवण्यात येते आणि वर्गामध्ये जे विद्यार्थी संख्या पण कमी असते आणि शिक्षकसुद्धा पर्सनली आमच्यावर लक्ष देतात वर्गामध्ये सुद्धा. आणि आमच्या इथे सर्व जे शिक्षक आहेत ते अतिशय उच्च दर्जाचे शिक्षक आहेत व आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात, शिकवतात आणि आम्हाला सदैव गायडन्स देतात. ऑनलाईनमध्ये सुद्धा आमचा डाऊट सॉल्व करतात आणि आम्ही जितका वेळ इथं थांबाल डाऊटसाठी तितका वेळ आम्हाला डाऊटमध्ये सर थांबतात आणि जोपर्यंत म्हणाल तोपर्यंत समजून सांगतात.
माझं नाव चेतन ज्ञानेश्वर खरात आहे. मी आकाश इन्स्टिट्यूटमध्ये शिकतो. आकाश इन्स्टिट्यूटचा रिझल्ट पाहून मी खूप आनंदी झालो. आकाश इन्स्टिट्यूटचा रिझल्ट खूप छान लागलेला आहे व आकाश इन्स्टिट्यूटमध्ये त्या त्या पद्धतीने शिकवतात. पण आकाश इन्स्टिट्यूटचे सर्व सर्व आमचे शिक्षक खूप चांगल्या प्रतीने शिकवतात. सर्वांना डाऊट खूप चांगल्या प्रतीने सांगतात. आम्हाला 24 घंटे पण सर आमच्याशी जोडलेले राहतात. आम्हाला डाऊट सांगतात. कमी रमी पडले तर आम्हाला सर रात्री पण डाऊट घेतात. रात्री आम्हाला डाऊट सांगतात. का सर्व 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 काय आम्हाला शिकवलं जातं ते आम्हाला डिजिटल बोर्डवर शिकवलं जातं व खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. सर्व सर्व शिक्षक आम्हाला मित्रासारखंच वागतात व समजून सांगतात. काही चुकीचे आमच्याकडून घडले, काही चुकीचे झाले तर सर आम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगतात.